पंढरपूर नगराध्यक्षपदासाठी रा पा कटेकर यांचे नाव आघाडीवर, परिचारक कुटुंबाचा विश्वासू सहकारी रिंगणात. येत्या महिनाभरात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार असून नुकतीच पंढरपूर नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली असून त्यावर एकूण पंधरा हरकती घेतल्या असून त्यावर निकाल लागणं अपेक्षित आहे. त्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण सोडत होणार आहे. त्यामुळं नगरपालिका निवडणुकीची रंगत वाढली असून ओबीसी आणि ओपनच्या नेत्यांनी नगराध्यक्षपदाची तयारी सुरू केली आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचे चाळीस वर्षापासून निष्ठावान सहकारी व पांडुरंग परिवाराचे विश्वासू समजले जाणारे यशस्वी उद्योजक श्री रा पा कटेकर यांनी पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी आपली तयारी दर्शवत दंड थोपटले आहे. सध्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं नसलं तरी कटेकर यांचं नाव पांडुरंग परिवार आणि शहरातील राजकीय व सामाजिक वर्तुळात प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत आहे. कायद्याचं ज्ञान, सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग आणि सुशिक्षित उमेदवार, गरीब सराफ व सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष म्हणून गेले कित्येक वर्षापासून ते काम करत आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिकांबरोबर प्रचंड महिला वर्गाचा दांडगा संपर्क या सर्व गुणांनी युक्त असल्यामुळं परिचारक कुटुंब कटेकर यांच्यावर विश्वास टाकेल असा जनतेत विश्वास निर्माण झालाय. सामाजिक कार्याचा भक्कम पाया रापा कटेकर हे Lions Club Pandharpur, Rotary Club Pandharpur urban बँकेचे संचालक, व्हाईस चेअरमन व चेअरमन म्हणून अनेक वर्षापासून कार्यरत असून त्यांनी आपल्या नेतृत्वात शहरासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांनी अंधशाळा व लायन्स I hospital स्थापन करून पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागातील हजारो रुग्णांचे डोळ्याचे मोफत ऑपरेशन लेन्ससह केले आहेत. तसेच बजाज ब्लड बँकेचे संचालक या नात्यानं मोफत रक्तपुरवठा करून आरोग्यसेवेत मोठं योगदान दिलंय. त्यांच्या प्रयत्नातून गोरगरीब कुटुंबांचं जीवन सावरण्यात मदत झाली आहे. राजकीय चर्चेत आघाडीवरचं नाव. पूर्वीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतही रा पा कटेकर हे केवळ प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत होते. यावेळी आरक्षणाची घोषणा होण्यापूर्वीच त्यांच्या नावाची शहरभर चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी रा पा कटेकर हे सर्व बाजूंनी सशक्त उमेदवार मानले जात आहेत. सामाजिक क्षेत्रातील कार्य, अनुभवी नेतृत्व आणि परिचारक कुटुंबाचे समर्थन यामुळे रा पा कटेकर यांचं नाव पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलंय.